I न्यूज.
तुषार, एक फोटो घ्या मागून मस्त, पूर्ण रिंग नाही बघ.
सर्व भोजनाला गेले. निघाला
नाही नाही राहणार.
टाळकरी. मधलं रिंगण म्हणजे जे टाळकरी बांधव बसलेले आहेत त्याच्यामध्ये चोपदार आणि जे बसले त्याच्या सेंटरचं ते रिंगण, तिथे सर्वांनी याच्यामधलं रिंगण त्यांना मदत करा सांगण्यासाठी. सर्वांनी उभे टाका.
आपली जास्त गर्दी होणार आहे का? पाठीमागच्या बाहेरच्या रिंगणात या. मग नियोजन समिती, चोपदार बांधव त्यांना मदत करा, बाहेरच्या रिंगणात घ्या. सर्वांनी बाहेरच्या रिंगणात यायचंय, सर्वांनी एकत्र यायचंय. बहुसंख्येने एकाच जागेवर पाच पाच सात सातची लाईन करा. सर्वांनी एकत्र या, सर्वांनी एकत्र या. चार चारच्या रांगा करा. चोपदार बांधव माघारी आणा, चार चारच्या रांगा करा त्यांना ऐकून सर्व एकत्र करा. चार सर्व चोपदार बांधव चार चारच्या रांगा करा. आपल्याकडे वेळ कमी आहे. असे ग्रुप तयार करा, तीन चार चार चारच्या रांगा करून ग्रुप तयार करा, तीन चार ग्रुप तयार करा. आदरणीय नामदेव महाराजांना विनंती करेल की त्यांनी भजनासाठी सुरुवात करायची आहे. सर्वांनी प्रथमतः राऊंड हा भजनाने भजनाद्वारे घ्यायचा आहे, नंतर मग रिंगणाला सुरुवात होईल. आदरणीय नामदेव महाराज.
ज्ञानदेव तुकाराम, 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 देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
आपण सर्वजण थकला असणार, कृपया मधलं जे रिंगण आहे बाहेरच्या आणि मधल्या सर्व टाळकरांनी मधल्या रिंगणात बसा. सर्व टाळकरी बांधव, मधलं जे रिंगण आहे त्या बॉर्डरच्या बाहेरील आणि आतील सर्व टाळकरी बांधवांनी रिंगणाच्या मध्ये बसायचं आहे.
ऐका, या बाजूला कोणाचं तरी लहान मूल हरवले, लक्ष द्या.
हे बघा, नंदलाल महाराजांनी माऊलीला साष्टांग केला. सर्वांनी टाळी वाजवा.
वा वा, साष्टांग.
या वेल केला रिंगणाच्या मध्ये सेंटरला तिथे उभे राहा. चोपदार बांधव मदत करा. हा वेल आहे, वेल याच्यामध्ये सर्व वेलच्या मध्ये उभे राहा. वेलचा कृपया त्यांनी शोध घ्या, ते व्यासपीठाजवळ आहे. सर्व तरुण बांधव ज्या ज्या वारकऱ्यांना रिंगण खेळायचं आहे गावातले सर्व आले, ध्वज पुढे घ्या, ध्वज ध्वज सेंटरला घ्या. पुरुष वर्गाच्या रिंगणानंतर महिला मातांचं रिंगण होणार आहे. महिला मातांनी तयारी करून ठेवायची आहे. अजून कोण येतंय? लवकर या, मदत करा त्यांना. सर्व चोपदार वासुदेव महाराज तीन तीनची लाईन करा आपण. आले सर्व लवकर या. आदरणीय नामदेव महाराज, भजनाला सुरुवात करायची आहे. अजून कोणाला यायचंय लवकर या. सुरुवात झाल्यानंतर आम्ही मध्ये प्रवेश देणार नाहीत. मग कुणी येतंय अजून? आदरणीय नामदेव महाराज कृपया.
राम जय जय राम, श्री राम जय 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 राम जय राम जय जय राम, श्री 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 राम जय राम जय जय राम।
करताना चांगला पळत
रिंगण पूर्ण करा. माऊली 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 माऊली. सर्व चोपदार बांधव माता भगिनींमध्ये बसवा उरलेल्या जागेत रिंगणामध्ये. सर्व माता भगिनींनी उरलेल्या जागेत पुरुषांच्या मागे बसून घ्या. सर्व माता भगिनी रिंगणामध्ये सर्वांनी गोल बसा. सर्वांनी एका जागेवर बसू नका, गोल बसा सर्वांनी. चोपदार बांधव बसवण्यासाठी त्यांना आसनस्थ करण्यासाठी मदत करा. माऊली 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 पळा पळा पळा. माऊली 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 माऊली. शाबास बालकांनो, कृपया आपण आता मध्ये बसायचं रिंगणाच्या मध्ये, बाहेर नका येऊ. नामदेव महाराज भजन घ्या ना. माऊली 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 पळा पळा, वाजवा रिंगण करा. माऊली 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 पळा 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 माऊली. टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. पळा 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 पळा. माऊली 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 माऊली. आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं या रिंगण सोहळ्यासाठी चक्क द्यायचा आहे. आपला जो काही प्रतिष्ठानचा चोपदार वर्ग आहे त्यांनी पाठीमागे सारायचा आहे. प्रत्येकाने पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस फूट अंतरावर उभे राहा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली
महाराज की जय की जय.
वा वा, सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवा एकदा. सगळ्यांनी उभे राहा, थोडी जागा द्या. अश्वांना माऊलींच्या दर्शनासाठी जाऊ द्या. थोडी आपापल्या पायात रान पायातील पादत्राणे बाजूला सारा आणि सर्वांनी आता रिंगणामध्ये या.
युटर्न घेताना आवडेल.
माता भगिनी पुरुष वर्ग.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य सेवेते साधू संत मनोवेदेला माझा आरती ज्ञान राजा
अवतार पांडुरंग नाम ठेवे ज्ञानी आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दने ज्ञाने मस्तक.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य देता सेविते साधू संत मनोवेदे रामाचा आरती ज्ञान राजा. सगुणा भारती आता निर्गुण वाढू, आता निर्गुण वाढू, कल्पनेचे गवत घालून दीप पाजळू, ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. भावे चरण कमळावरी, भक्ती चरण कमळावरी ठेविला माता. अविद्येचा ओहा उघडोनी सांडू, दयाळा उघडोनी सांडू, आशा आशा कृष्णा काम क्रोध करवंडो. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. भावे चरण कमळावरी, भक्ती चरण कमळावरी ठेविला माता. सद्गुरूचे पूजन केले षोडशोपचारे, दयाळा षोडशोपचारे, रामानंद जीवन मुक्त झाले संसारे. ओवाळू आरती माझ्या श्री गुरुनाथा, माझ्या सद्गुरुनाथा. भावे चरण कमळावरी, भक्ती चरण कमळावरी ठेविला माता. घालील लटांगण वंदित चरणम डोळ्यान पाहिजे रूप, प्रेमे अलिंगिन आनंद पूजन भावे गोवाळ नमने नामा. सादर कुमाई ठोबाराम, सादर कुमाई ठोबाराम.
सर्वांनी हात जोडा.
लोकी भजी जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषे लोकीये दृष्टादृष्ट विजय मोवावेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा आवोईल दान पसावो येणे वरे. भगवान निवृत्तीनाथ महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री गुरु कृष्णाजी माऊली महाराज, बोलो रे भाई सब संतन की जय.
ऐका, सर्व भाविकांनी माऊलींच्या पादुकांचं लांबून दर्शन घ्यायचं आहे.
I न्यूज.